नाही, थांब थांब.
तर जय शबरीमाता, जय एकलव्य, जय आदिवासी. तर आज आपण आपल्या आझाद मैदानावर या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांसाठी या ठिकाणी धरणे आंदोलनाला आपण बसलेलो आहोत आणि आपले काही कार्यकर्ते अ, बाहेर आहेत, येत आहेत आणि आम्ही आज या ठिकाणी आजपासून आपलं हे आंदोलन आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे आझाद मैदानावर. तर आपण आपल्या हक्कासाठी त्या आदिवासी मंत्र्याला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल व तुम्ही विचार करा महसूल मंत्री असेल व आपल्याला जे वंचित ठेवलेलं आहे, म्हणून आपण आज हक्काने आपल्या आदिवासी बांधवांच्या अधिकारासाठी आज ह्या मुंबई आझाद मैदानावर आपण या ठिकाणी या ठिकाणी आज आज आंदोलनाला बसलो. का बसलो विचार करा. महाराष्ट्रभर मला सांगा, कलेक्टर नाही आहेत का, तहसीलदार नाही आहेत का, प्रांत नाही आहेत का? पण आज त्यांनी भाड्यांनी आमचे कामं केले नसल्यामुळं आज आम्हाला आझाद मैदानावर या ठिकाणी मुख्यमंत्र्याला, आपल्या आदिवासी मंत्र्याला आणि महसूल मंत्र्याला दाखवून द्यायचं आहे की आदिवासी सुद्धा आज या ठिकाणी धरणे आंदोलन करू शकतं. म्हणून आज चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आम्ही आझाद मैदानावर आज या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आता आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तर आम्ही इथून हटत नाही, हे सरकारने लक्षात ठेवा. जय शबरीमाता, जय एकलव्य, जय आदिवासी, जय भीम.